रत्नागिरीमध्ये चोरी घरफोडीचे प्रमाण वाढले आहे. प्रतिबंध व कारवाईच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन दत्तात्रय बगाटे, अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी सर्व पोलीस ठाण्यांना सूचना दिल्या आहेत. जयगड पोलीस ठाणे हद्दीमधील केदारवाडी गणपतीपुळे येथील रहिवासी वीरेंद्र गोसावी वय बेचाळीस यांच्या राहत्या खोलीचा दरवाजा कोयंडा कापून घरात प्रवेश करून लॉकर हत्याराने उचकटून दोन लाख छत्तीस हजार दोनशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम अज्ञात इसमाने चोरून नेले. फिर्यादी गोसावी यांनी रायगड फिर्यादी गोसावी यांनी जयगड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर बत्तीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच तीन पाच अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईनकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या दृष्टीने जयगड पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी कुलदीप पाटील यांना मार्गदर्शन केले. तपासाच्या दृष्टिकोनातून पथक तयार करून अज्ञात आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांना दिल्या. यावेळी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पथकामार्फत या गुन्ह्यामध्ये दोन संशयित इसम रोशन सुरेश जाधव वय एकवीस, राहणार मेढेतर्फे फुणगुस, तालुका संगमेश्वर, सध्या राहणार गणपतीपुळे, केदारवाडी, रत्नागिरी, हैदर अजीज पठाण वय सत्तावीस, राहणार झारणी रोड, नापकी चिकन सेंटर, जुना भाजी मार्केट, सध्या राहणार गणपतीपुळे, केदारवाडी, रत्नागिरी या दोघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. आरोपी यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम हस्तगत करण्यात यश आले. रायगड, मुंबई शहर, रत्नागिरी अशा तीन जिल्ह्यांमध्ये यापूर्वी चोरी, घरफोडीसारखे एकूण पंधरा गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली जयगड पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक विलास दिडपिसे, सहाय्यक पोलीस फौजदार चारशे सतरा अनिल गुरव, पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा चाळीस राहुल घोरपडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल चारशे छप्पन्न मिलिंद कदम, पोलीस हेड कॉन्स्टेबल तीनशे सोळा मंदार मोहिते, पोलीस हेड कॉन्स्टेबल तेरा चौऱ्याहत्तर निलेश भागवत, पोलीस हेड कॉन्स्टेबल तीनशे पाच संतोष शिंदे, पोलीस हेड कॉन्स्टेबल चौदा शेहेचाळीस संतोष मोंडे, महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल एकशे पन्नास सायली पुसाळकर, पोलीस कॉन्स्टेबल बहात्तर निलेश गुरव, पोलीस कॉन्स्टेबल चारशे एकोणनव्वद पवन पांगरीकर व पोलीस कॉन्स्टेबल आठशे एकोणसाठ आदित्य अंकार उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.